फ्री शिलाई मशीन योजना 2024. तर या योजनेचा ऑनलाईन अर्ज करणं सुरू आहे. तर या योजनेचा ऑनलाईन अर्ज तुम्ही तुमच्या जवळील कॅफेमध्ये किंवा CSC केंद्रामध्ये म्हणजेच कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्ही हा अर्ज जो आहे तो ऑनलाईन भरू शकता. पण हा अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी यासाठी जे कागदपत्र आहेत, महत्त्वाची कागदपत्र आहेत, ती नेमकी कोणती लागतात, तर आज आपण याविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत की हा फ्री शिलाई मशीन योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला नेमकी महत्त्वाची कागदपत्रे कोणती लागतात. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया की या योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्रे जी आहेत ती कोणती लागतात. तर तुम्हाला जे आहे ते आधार कार्ड लागते, पण आधार कार्ड लागते पण यासाठी महत्त्वाची बाब अशी आहे की हे जे आधार कार्ड आहे याला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या आधारवर तुमच्या पतीचे किंवा तुमच्या वडिलांचे नाव असणं हेही खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या आधार कार्डवरील या दोन्हीपैकी कोणाचे जरी नाव असेल तरी हे आधार कार्ड जे आहे ते अर्ज भरण्यासाठी तुम्हाला चालतंय. आणि त्याच्यानंतर आहे बँक पासबुक. तुमचं जे बँक पासबुक असेल ते देखील हा अर्ज भरण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे रेशन कार्ड. तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल तर तेही खूप महत्त्वाचं आहे हा अर्ज भरण्यासाठी, की ज्याच्यावरून तुम्हाला स्वस्त धान्य जे आहे ते मिळतंय. आणि त्याच्यानंतर ज्याच्या नावाने हा तुम्हाला अर्ज भरायचा आहे, ज्याच्या नावाने हा फॉर्म भरायचा आहे, ती महिला जी आहे ती स्वतः त्या केंद्रावरती जे आहे ते उपस्थित असायला हवी हा फॉर्म भरताना. आणि त्याच्यानंतर हा फॉर्म जो आहे तो महाराष्ट्रातील सर्व जातींसाठी उपलब्ध आहे. म्हणजे कोणतीही जरी जातीची महिला असेल तरी ती हा फॉर्म जो आहे तो भरू शकते, ती हा अर्ज भरू शकते आणि तीही या योजनेचा लाभ मिळवू शकते. आणि या योजनेअंतर्गत हा तुम्ही जेव्हा अर्ज भराल, तुमच्या केंद्रावरती हा अर्ज जेव्हा तुम्ही भराल त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक फ्री शिलाई मशीन जी आहे ती देखील तुम्हाला उपलब्ध होणार आहे या योजनेअंतर्गत. हा अर्ज लवकरात लवकर भरा, कारण हा अर्ज भरणे सुरूच आहे आणि मिळवा एक फ्री शिलाई मशीन.